हे काव्य म्हणण्यास आणि समजण्यास अतिशय कठीण वाटत असले तरी ऐकण्यास अत्यंत तालबद्ध व मधुर वाटते. याचा प्रत्येक शब्द लाटांप्रमाणे अंगावर येतो. हे काव्य आपण आज वेगवेगळ्या प्रकारे समजून घेणार आहोत. दिल्ली दलन दबाई करी शिव सर्जा निरसंक, लूट लियो सुरती शहर बंकक करियाती डंक, बंकक करियाती डंकक करियाती संकक करी खुल, सोचचकित्त भरोच्चलिय विमोच्चक छला, तट्टठ्ठै मन कट्ठठ्ठिक सोय रठ्ठठ्ठिलिय, सद्दत दिसी दिसी भद्दत दबीबाई रद्दत दिलीय रद्दत दिलीय रद्दत दिलीय. अर्थात फक्त घंटा वाजले असतील, काही कळलं नसेल, कारण ही भाषा ब्रजभाषा आहे. ही भाषा भाषा समजून घेण्यासाठी थोडी कठीण असली तरी त्यात तालबद्धता आहे आणि अर्थपूर्ण आहे. हे काव्य कसं म्हणायचं बघा. दिल्लीय दलन दबाई करी शिवसर्जा निरसंक, लूट लियो सुरती शहर बंकक करियाती डंक, बंकक करियाती डंकक करियाती संकक करी खुल, सोचचकित्त भरोच्चलिय विमोच्चक छल, तट्टठ्ठै मन कट्ठठ्ठिक सोय राठ्ठठ्ठिलिय, सद्दत दिसी दिसी भद्दत दबीबाई रद्दत दिलीय रद्दत दिलीय. एवढं हे सुंदर काव्य आहे. काव्याचं नक्कीच अर्थ समजून घ्या आणि एक चांगल्या प्रकारे काव्याचे तुम्ही पाठांतर करा. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.